WCD डिपार्टमेंटची परीक्षा फेब्रुवारी महिन्यात झाली, पण त्याचा निकाल कधी लागणार कोणालाच काही माहीत नाही आहे. पण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्ट्रॉंग पुरावे देणार आहे आणि हा निकाल जो आहे तर हा निकाल कधी लागणार आहे याची देखील संभाव्य तारीख टेंटेटिव्हली ही मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर आजचा व्हिडिओ पूर्णपणे पहा. नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख आपलं स्वागत करतो ई स्वयंच्या या स्पर्धा परीक्षेच्या मार्गदर्शन यूट्यूब चॅनलवरती. बघा, आता परीक्षा जी आहे आपली परीक्षा कधी झालेली आहे? 10 ते 17 फेब्रुवारीच्या दरम्यान परीक्षा झालेली आहे. त्यानंतर उत्तरपत्रिकेमध्ये आपल्याला आक्षेप घ्यायची जी तारीख होती ती होती 8 मार्चपर्यंत होती. ठीक आहे, आज आता मी व्हिडिओ बनवतोय तर त्यावेळेस आजची तारीख जी आहे तर ती 26 मे आहे. आता निकालाची अपेक्षित तारीख काय आहे? बघा, उत्तर प्रक्रिया किंवा उत्तर तालिकाचा आक्षेप प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर निकाल जाहीर होत असतो. म्हणजे जर तुम्हाला काही प्रश्न असतील, त्यावरती काही ऑब्जेक्शन असेल, तुम्हाला असं वाटतं की कदाचित हा प्रश्नच चुकीचा आहे, असे ऑब्जेक्शन आल्यानंतर काही दिवसानंतर त्याची स्क्रुटनिंग होते आणि नंतर मग रिझल्ट जो आहे तो जाहीर होत असतो. सरासरी या रिझल्ट वेळ याच्यासाठी काय की 75 ते 90 दिवसाचा यासाठी काय लागतो, वेळ लागत असतो. त्यामुळे निकालाची संभाव्य तारीख जी आहे तर ती 7 जून ते 15 जूनच्या दरम्यान आहे. आता या मागचा पुरावा काय आहे, का मी हवेत गोष्टी करतोय का, तर पुरावासाठी मी काही डेटाबेस देखील या ठिकाणी वापरलेला आहे. आता इतर बाकीच्या जर भरत्या जर पाहिल्या तुम्ही तर त्यासाठी निकाल जो आहे जिल्हा परिषद 2023ची भरती जी होती ZPची, तिला 90 दिवसानंतर तिचा रिझल्ट लागला होता. तलाठीची जी 2023 झाली होती त्यासाठी 75 दिवस घेतले होते. फॉरेस्ट गार्ड विभागाची जी 2023ची भरती आली होती त्यासाठी 80 दिवसाचा निकाल म्हणजे 80 दिवस लागले होते रिझल्ट देण्यासाठी. आणि WCD 2022ची जी होती तर त्यासाठी 88 दिवस लागले होते. म्हणजे ही जी विंडो आहे 75 ते 90 दिवस या दरम्यानच आहे. आता हे <clears throat> तारीख मागण्या याचं लॉजिक काय आहे पहा, 8 मार्च पासून ते 90 दिवस जे आहे तर ते 6 जून पर्यंत होतात. म्हणजे ज्या दिवशी आक्षेप घेतला त्यानंतर 90 दिवस जे आहे तर ते आपले 6 जूनला संपतील. आणि सरकारी निकाल जो आहे प्रामुख्याने शनिवारी आणि मंगळवारी लागत असतो. जर तुम्ही या गोष्टीकडे लक्ष केलेलं असेल तर सरकारी निकाल जे आहेत ना तर ते शनिवारी किंवा मंगळवारी जाहीर होतात. सोमवारी त्याच्यावरती व्यवस्थित काम केलं जातं आणि मंगळवारी केलं जातं. शनिवार रविवार सुट्टी असते, शनिवारी 1च्या नंतर रिझल्ट लागतात. सॅटरडे रविवारच्या दिवशी सुट्टी असते म्हणून शेवटचा दिवस हप्त्याचा, म्हणून त्या दिवशी सगळं काम हप्ताभर केलं जातं आणि नंतर मग तो रिझल्ट पब्लिश केला जातो. म्हणून हे 2 दिवस शनिवार आणि मंगळवार जाहीर करण्यात येतात. म्हणून अंदाजित विंडो जे आहे 7 जून ते 15 जूनच्या दरम्यान तुमचा काय निकाल लागू शकतो. आता हा निकाल कुठं पाहायचा आहे? womenchildmaharashtra.gov.in याच्यावरती पाहू शकता आणि लॉग इन जे डिटेल आहे तर ते तुमच्याजवळ असायला पाहिजे. आता पुढील टप्पा काय असणार आहे, निकालानंतर तुमची मेरिट लिस्ट लागणार आहे. ठीक आहे, मेरिट लिस्ट लागल्यानंतर तुमच्या कॅटेगरी वाईज किती कट ऑफ लागतो किती नाही यावरती देखील नजर ठेवा आणि नंतर मग तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि नंतरच मग तुम्हाला प्रत्यक्ष जॉईनिंग मिळेल. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये I hope की तुम्हाला माहिती देण्याचं काम जे मी केलेलं आहे तर ते आवडलं असेल. लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि जर तुमचे काही अभिप्राय असतील, काही सजेशन असतील किंवा काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही नोंदवू शकता. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye bye.